सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि क्रांतिसिंह कॉम्रेड नाना पाटील यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित लाल विचार रॅलीनं संपूर्ण शहरामध्ये लाल क्रांतीचा बुलंद आवाज घुमवलाय. गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता अशोक स्तंभ येथून या रॅलीला जोशात सुरुवात झाली आहे. रॅलीच्या प्रारंभी शाहीर कॉम्रेड बाळासाहेब भवर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्वलंत क्रांतिगीते सादर करून उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण केलाय. हातामध्ये कम्युनिस्ट पक्षाचे लाल झेंडे, घोषवाक्यांचे फलक, अण्णाभाऊ आणि नाना पाटील यांच्या विचारांचे पोस्टर, जनतेच्या संघर्षाचे प्रतीक असलेले बॅनर्स आणि ढोल ताशाच्या गर्जनेनं या रॅलीचा संपूर्ण मार्ग क्रांतिमय झाला होता. रॅलीने अशोक स्तंभ येथून सुरुवात करून मेहेर सिग्नल, सीबीएस चौक, tarbug नाका, जिल्हा परिषद मार्गे काढत अखेर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे चौकात समारोप गाठलाय. रॅली दरम्यान नागरिकांनी उभं राहून अभिवादन केलंय. समारोप प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. अण्णाभाऊंचा आदर्श घेत अनेक वर्ष शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणाऱ्या कॉम्रेड बाळासाहेब भवर, शाहीर हिरामण वाघ, शाहीर दिनकर घोरपडे, शाहीर किसान शिंदे, शाहीर ज्ञानेश्वर वाघमारे आणि शाहीर पोपट घोरपडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या समारोपाला जिल्हा सचिव कॉम्रेड मनोहर पगारे यांनी अण्णाभाऊ साठे आणि नाना पाटलांच्या जातविरोधी, वर्गविरोधी विचारांचं महत्त्व आजच्या काळामध्ये अधोरेखित केलंय. तर राज्य सहसचिव कॉम्रेड राजू देसले यांनी या महामानवांच्या कम्युनिस्ट चळवळीतील योगदानाची आठवण करून दिली आहे आणि त्यांच्या विचारांचा वारसा रस्त्यावरच्या लढ्यांतून पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
आज कॉम्रेड अण्णाभाऊ साठे व क्रांतिसिंह कॉम्रेड नाना पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या विचारांची ही रॅली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र Mumbai चं मिळावं यासाठी आंदोलन करणारे नेते, शेतकऱ्यांसाठी काम करणारे नेते, कम्युनिस्ट पक्षाचे नेते क्रांतिसिंह नाना पाटील, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्याकरता यांचा विचार तरुणांपर्यंत पोहोचावे यासाठी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या रॅलीला शेकडो कार्यकर्ते, युवक, महिला आणि विविध जनचळवळीचे प्रतिनिधी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. लाल सलाम लाल सलामच्या घोषणांनी आणि क्रांतिगीतांनी नाशिकच्या रस्त्यांवर आज पुन्हा एकदा शोषितांच्या आवाजाला नवी ऊर्जा आणि नवी दिशा दिली आहे. महापुरुषांचा सन्मान शब्दांनी नव्हे तर कृतीतून व्हायला हवा आणि म्हणूनच अण्णाभाऊ साठे आणि नाना पाटील यांच्या विचारांना रस्त्यावर उतरवणं हीच खरी जयंती आहे, असं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नाशिक शहराच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय.
आज आम्ही कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त एक विचार रॅली अ, करण्याचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा आमचा अ, आयोजन आहे. अ, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे असतील, कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील असतील, आजीवन हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सभासद राहिलेले आहेत. कष्टकरी आणि कामगारांच्या अ, राज्य यावं याच्यासाठी ते लढलेले आहेत. आणि अ, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अस- असतील, अ, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल, एकूण कामगार, कष्टकरी आणि शेतकऱ्यांची जी चळवळ आहे त्याच्यासाठी ते लढलेत आणि हा त्यांचा विचार जो आहे तो लोकांपर्यंत जायला पाहिजे. सध्याची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक महामानवाला आपण त्यांच्या जाती जातीमध्ये आणि ज- धर्मामध्ये बंदिस्त करत आहोत. त्यांना त्या जातीमधून आणि धर्मामधून काढून एक लोकांचं त्यांचं लोकांसाठी काय कर्तृत्व होतं हे आम- लोकांपुढे यावं यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमात तुम्ही ब- बघत असाल की याच्यात नाशिक शहरातील कष्टकरी अ, जनता यात अ, मोठ्या संख्येने उपस्थित आहे. अ, कलाकार आहेत या ठिकाणी. आम्ही काही जे शाहीर आहेत ज्यांनी अण्णाभाऊंचा आदर्श घेऊन अ, आयुष्यभर जनचळवळ उभी केली, त्या सगळ्या शाहिरांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत. आणि अ, शाहीर अ, बाळासाहेब भवर हे आजच्या या रॅलीचे उद्घाटक आहेत. अ, या प्र- पद्धतीचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
यावेळी प्रमुख मान्यवरांसहित ज्येष्ठ नेते कॉम्रेड दत्तू तुपे, राजू नाईक, कॉम्रेड नामदेव बोराडे, रामचंद्र टिळे, पक्षाचे राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड प्राजक्त कापडणे, कॉम्रेड भीमा पाटील, शहर सचिव कॉम्रेड तल्हा शेख, शहर सहसचिव comrade Meenatai Adhav, comrade Rafiq Sayyad, comrade Amol Lonari, comrade Sachin Alhat, comrade Suresh Gaikwad, comrade Chhayatai Varade सहित इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.